च्या काळात मराठ्यांनी इतिहास लिहिला नाही असे म्हणणे साफ चुकीचे ठरेल. संभाजी महाराज हे युद्धभूषण तर होतेच, परंतु ते बुधभूषणही होते. एका हातात लेखणी तर दुसऱ्या हातात समशेर घेऊन आदर्श राज्य करणारे थोर संस्कृत पंडितही होते. त्यांनी 4 ग्रंथांची निर्मिती केली. स्वराज्याचा कारभार कसा चालावा यासाठी दंडनीती नावाचा बहुमोल असा मार्गदर्शनपर ग्रंथ लिहिला. पुढे 23 उपग्रंथाचे लेखन केले. वयाच्या 8व्या वर्षी त्यांना 8 भाषांचे ज्ञान होते. एवढे नव्हे तर रायगडावर त्यांनी 3656 कारकून दप्तरखान्याचे लिखाण केले होते. पण इसवी सन 1707 मध्ये मोठ्या उत्साहाने रायगड जाळला गेला. मराठा इतिहासाचे दस्तावेज जाळले गेले. आमच्या इतिहासाची राख करून शत्रूंनी आमच्याच इतिहासाचे भांडवल करून पोटाची खळगी भरण्याचे धंदे सुरू केले. स्वराज्यनिष्ठेच्या गळ्यात बदनामीची माळ घालून त्यांना बदनाम केले गेले. आणि याच वांझोट्या गप्पांना बळी पडलेले स्वराज्यनिष्ठेचे नाव म्हणजे गणोजी शिर्के. संभाजीराजे यांना पकडून देण्यासाठी कवी कलश आणि गणोजी शिर्के यांच्यावर जो फितुरीचा शिक्का मारला जातो तो अत्यंत चुकीचा आहे. कारण गणोजी शिर्के संभाजीराजे तळकोकणात यायच्या अगोदरच मुघलांकडे चाकरीला आहेत. मग संभाजीराजे यांना पकडून देतो म्हणजे मला वतन द्या, यात काहीही तथ्य राहत नाही. गणोजी शिर्के हा संभाजीराजांचा मेव्हणा होता. सत्तेसाठी तो मुघलांना जाऊन मिळालेला होता. आणि महत्वाचे म्हणजे संभाजीराजे यांनी अगोदरच शिर्के यांचा बंदोबस्त केला होता. आणि त्यानंतर संभाजीराजे हे आपल्या राज्याची घडी बसवण्यात दंग होते. संभाजीराजे आपल्या परिवाराला त्रास देणार आणि आपली किंमत न करणारा संभाजीराजा आहे म्हणून त्याला पकडून दिले हे शक्य नाही. पण संभाजीराजेंनी कुठेच शिर्के कुटुंबाला त्रास दिलेला नाही. काही जण म्हणतात शिर्क्यांचे शिरकाण केले, पण शिर्के यांच्या आधिपत्याखाली रायगड, रत्नागिरी, पुणे जिल्ह्याचा पश्चिम भाग याला शिरकाण असे म्हटले जाते. आता कवी कलश यांना का जबाबदार धरतात हेच समजत नाही. आता कवी कलश संभाजीराजे लहान असल्यापासून संभाजीराजेंसोबत आहेत, त्यामुळे ते फितूर होतील यात शंका वाटते. आता काही जण त्यांच्यावर आरोप ठेवतात, पण तो आरोप मोडीत निघतो जेव्हा संभाजीराजे आणि कवी कलश यांचे मैत्रीपूर्ण संबंध आपण पाहतो. संपत्तीसाठी संभाजीराजांना पकडून दिले म्हणणे म्हणजे केवळ मूर्खपणाचे होय, कारण स्वराज्याचे ते मुख्य अधिकारी आहेत. सर्व राज्यकारभार हा त्यांच्या सल्ल्यानेच चालत होता. शिर्क्यांचा खटला सुद्धा कवी कलश यांच्या देखरेखीखाली होता. कवी कलश यांनी संभाजीराजांना स्वराज्यात वेळोवेळी मदत केली आहे. अशा व्यक्तीला आमिष दाखवून त्यांना कैद केले जाते, ते देखील लढता लढता.
हे सर्व बहुजन समाजाला केवळ मूर्ख बनवण्यासाठी लिहिण्यात आले आहे. विशेष म्हणजे कवी कलश यांचे काम पाहता ते गद्दारी करतील असे कदापि वाटत नाही. परंतु इतिहास चालताना आपल्याला असे दिसते की संभाजीराजे जेव्हा सरदेसाई यांच्या वाड्यावर विश्रांतीसाठी गेले तेव्हा त्यांच्या भेटीला त्या समयी रंगनाथ आणि त्यांचे शिष्य सरदेसाई यांच्या वाड्यावर आले आहेत व ज्या रात्री संभाजी राजांवर मोगलांचा हल्ला झाला त्या समयी सर्व मराठे पकडले गेले, पण रंगनाथ स्वामी व त्यांचे शिष्य मोगलांच्या ताब्यात आले नाहीत. यात सर्व समजून येते की संभाजी राजांना केवळ पकडून देण्यासाठी मोगलांना मदत केलेली असावी, पण एकाही शिष्याला मोगलांनी पकडले नाही याचे आश्चर्य वाटते. खरं तर संभाजीराजे यांना पकडण्यासाठी रंगनाथ आणि मोगल हे सोबत संगमेश्वर इथे आले असावेत, कारण शिष्य किती, एक नाही दोन नाही, तब्बल 400 शिष्य संभाजीराजेंच्या भेटीला गेले कसे काय? खरं तर मोगल आणि रंगनाथ हे आपापसात मिळालेले असावेत, कारण संभाजीराजांना पकडलं तर मराठ्यांचे राज्य संपतं आणि विशिष्ट समाजाच्या मंत्र्यांचे आणि कारभाऱ्यांचे राज्य चालवता येऊ शकते हे त्यांना चांगलेच माहीत होते. हे घडण्याची शक्यता देखील इतिहासकार नाकारत नाहीत. संभाजीराजांना पकडल्यावर त्यांना संगमेश्वर येथून लवकर हलवण्यात आले. विशेष म्हणजे संभाजीराजांना मराठ्यांच्या गावच्याच नव्हे तर घरच्या बाजूने नेण्यात आले, तरी मराठ्यांना त्याचा पत्ता लागला नाही की आपला राजा कैद करण्यात आलेला आहे. असे का घडले असावे? काय कारण होते की या जनतेला आपला राजा कैद झाल्याची माहिती नसावी? कारण संभाजीराजे काही सरदार नव्हते की त्यांना पकडले आणि त्याची वार्ता गुप्त राहिली. यामागे कोणते षडयंत्र आहे हे आपल्याला समजायला वेळ लागत नाही. कारण हे तसेच आहे. रंगनाथ स्वामी आणि त्याच्या शिष्यांनी त्या समयाला मराठ्यांना आपल्यामध्येच गुंतून ठेवले असण्याची शक्यता आहे. एखाद्या साम्राज्याचा राजा पकडला जातो, सोबतचे सैनिक पकडले जातात, तरी ते आजूबाजूच्या रयतेला समजत नाही, असे का? संभाजी महाराज व शिर्क्यात एकदाही वाद झालेला नाही. हा वाद निर्माण केला मल्हारराव राम चिटणीसांच्या सुडापोटी लिहिल्या गेलेल्या बखरीने. कोल्हापुरात असलेल्या शेख निजाम उर्फ मुकर्रब खान व त्याचा मुलगा इखलास खान याच्या कानी संगमेश्वरात संभाजी असण्याची खात्रीलायक बातमी रंगनाथने दिली असताना सुद्धा आळ त्यांच्याच मेहुण्यावर घेण्यात यावा एवढी मोठी ही शोकांतिका. दिनांक 1 फेब्रुवारी 1689 रोजी संगमेश्वर जिल्हा रत्नागिरी येथे मुघली सैन्याने छत्रपती संभाजी महाराजांना जेरबंद केलं आणि बहादूरगड जिल्हा नगर येथे आणले असताना त्याच वेळेस रंगनाथच्या जवळचा व औरंगजेबाच्या मर्जीतला श्रीधर रायरीकर होता. त्याने नामी कल्पना सुचवली. दऱ्याखोऱ्यात मराठ्यांशी लढणे मुश्किल. त्याने विनंती केली संभाजीराजांना तुळापुरात आणून त्यांना शिक्षा करायची. 40 दिवस हाल हाल करून संभाजीराजांना मारण्यात आले. पुढे संताजींनी व शिर्क्यांनी हल्ले करून रायरीकरांच्या सहित स्वराज्यद्रोह्यांचे 24 वाडे भुईसपाट केले. कोणता भाऊ आपल्या बहिणीचे कुंकू पुसेल का? जर गणोजींनी फितुरी केली असती तर मराठ्यांनी त्यांना जिवंत ठेवले असते का? जिंजीला जुल्फिकार खानाचा वेढा पडलेला असताना गणोजींनी राजारामांना सुखरूप बाहेर काढले असते का? गणोजी स्वराज्यद्रोही असते तर त्यांचा मृत्यू निद्रावस्थेत झाला असता का?
या सर्व ऐतिहासिक गोष्टींचा विचार करणे खूप गरजेचे आहे. सरळ आहे, गणोजींच्या निष्ठेवर स्वराज्यद्रोहींच्या विषारी कोबऱ्यांच्या अवलादींनी बदनामीचे विष ओकण्याचे काम केले आहे. ज्याप्रमाणे तेलात पाण्याचे थेंब टाकले तरी ते तेल होऊ शकत नाही, अगदी त्याचप्रमाणे आमच्या शौर्याचा इतिहास आहे. किती जरी कलंकित करण्याचा प्रयत्न केला तरी सत्य शेवटी बाहेर येणारच. गणोजी शिर्के यांच्यासारख्या नरमर्द मावळ्यांना कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.